हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. डोकं दुखतंय, झेंडू बाम. चला बघा सकाळ सकाळ काम. हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि दोन तीन दिवस झाले टोळी पण ऊसाची ऊस तोडायला आणून टाकली, पण ती पण काम चालू झालं नाही. नुसतं गिन्यान गेल्यावर आणि कोप्यांवर बसावं लागते. तिथं पण मरणाचं गरम होतंय, थोडी पण सावली नाही कुठं. मरणाचं त्या तळवटाने इतकं गरम होतंय, लय गरम होतंय. म्हणून एक झाड आहे इथं जवळच बोरीचं, ह्या बोरीखाली येऊन बसले तर इथं पण सगळी काटं कुठं हो का, बोरं किती पडल्या सगळीकडे. करमत नाही न काय नाही, मन लागत नाही न काय नाही. कामात असल्यावर तरी काय वाटत नाही. दोन तीन दिवस झालं काय काम नाही, पण काय माहिती आता बहुतेक अंदाज म्हणतात उद्या चालू होईल, मग काय माहिती होते का नाही चालू. पण करमत पण नाही, काहीच नाही काय. सगळी जिकडं तिकडं कोण कुठं कोण कुठं जातं आणि आपण नुसतं बसायचं त्या कोप्यांवर. सगळं इकडं पण काय हिरवं नाही, काय नाही, काय नाही. सगळं वाळून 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 गेलंय, काहीच नाही दिसत. भकास आहे सगळं, भकास वाटतंय सगळीकडे. चला थोडीशी बोळ बोर गोळा करते बारखांद्या पोरांना नादवायला होत्या ना घरी. चुलत भावाची पोरं आहेत ना बारीक, मग त्यांना होत्या ना खेळायला. खोकला येतो त्याच्यामुळं जास्त पण नाही नेऊ वाटत. गारठ्याचं दुखणं यायला कार. इथं दिल्या तर बारखांली चिली पिली माझ्याकडे सांभाळायला आणि त्यांच्या आयांना ते कामं करून देत नाही म्हणून माझ्याकडे दिल्या तर ती पण बारकी भांडणं करतात, बारकच बारक्याला हाणतं येऊन. ही पळतं इकडं इकडं रांगत रांगत हाणतंय त्याला ही, आणि ही बारकं रडतंय, त्यांनी पण वकलं.
वक नाही. हे बघ.
लहान लहान लेकरं असल्यावर नाही कामं करून देत, रडतात. त्याच्यामुळं म्हणलं द्या थोड्या वेळ माझ्याकडे, म्हणलं मी हे करते. ही नाही एवढं जास्त रडत, पण ही इकडं इकडं नुसतं पपुट्यात पळ, मातीत पळ, इकडं पळ, तिकडं पळ, नुसतं असं तर करत राहतं.
ये ये. कशा कारण होतं म्हणून.
गप गप त्याला हाण नको गप.
मी मी केली इथं बटाट्याची भाजी आणि ब बाजरीच्या भाकरी भाकरी झाल्यात माझ्या आणि बटाट्याची भाजी. इकडं भांडी घासायच्यात आणि हो का इकडं बाकीच्यांची कामं चालल्यात. ते बारकं बाळ हो का इथं रडतंय, हो का इथं हे करून त्याला पण घेते आता जाऊन थोड्या वेळ. हो का इथं हो का हातपाय हलवून हलवू हो का इथं रडतंय. त्याची आई करते काम. आणि इथं जीवती त्या बारक्या बाळाला पण खायला घालते. ते आता जवळजवळ एक वर्षाचं होत आलं, त्याच्यामुळे त्याला थोडं थोडं चारतात आता. आणि इथं ही माझी बहीण आहे, इथं ह्या साईडला तिची गोपी, ती करते भाजी. ज्याची त्याची कामं चालू तिकडे इकडं घरात पसारानी बाहेर आण, मिरची मसाला तेल सर्व हळद सगळं बाहेर आणायचं, पुन्हा नेऊन ठेवायचं.
नको गड्या काढत कुठे तर मी काय बटाटा कोट्यात आणि ती मटकी आहे थोडी बटाटा टाका.
आणि हे करते इथं ब भाकरी झाल्या तिच्या आणि करते मटकीची भाजी.
हा हा.
ही ही जी कोपी ही लावला असा पसारा, बाज आणली, बाजूवर खेळतात बारीक बारीक लेकरं तिची.
परत कसा करा. मला पण पैसे नाही चालत असली की तुझी माणसं आवाज शिरत तरी पैसे बांधी करून देत बसल्या का हा?
ए गुड्डू.
गुरुचा झोपडा कसला काढतच बिलीन हे बाई.
आणि ही तर चालली ही जी बटाट्याची भाजी करते. उरक.
बघू आणि चांगलं वस्तू दे मटकी त्याची.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. त्याने आता पाहिजे दड म्हणून.
हम्म.
आणि माहित आहे का जुनी सुद्धा ना आम्हाला माहित.
झाली झाली जेवण.
हा, जेवण चालत ना.
बाळाचं गन पावडर झालं का? होय मॅडम. <laughs> मॅडम.
लावाने कसलं काढत
ना.
हे पोऱ्या.
खाऊन टाकू.
ए या ते पहिला ना हिडे काढत पाच कॅन नव्हता द्या ना पाच कॅन नाही तर नतास तुला असा ना हा.
हम्म.
का हा.
उरका. कसं नियोजन चालू आहे. टोळी आणून टाकली, दोन तीन दिवस झालं तळ्याच्या शेजारी काम चालू नाही झालं आणि त्यात धरून मास आणि खात्यात.
असं.
हं?
असं.
आपण नाही बा खात मास. इकडं चालू आहे जेवण, दिसतंय का? बघा जेवण चालू आहे तिथं. सरा जाऊ द्या मला बंगल्यात. ऐक पेटी तिकडे लावली, असा पसारा लावलाय. त्यात कपड्याची गठुड गठुडे बांधून ठेवल्या, तिथं पांघरायचे कपडे ठेवल्यात, असं ठेवलंय सगळं. कशी झाली मग कुपी? अजून काम बीम सगळं बंद आहे. दोन तीन दिवस झालं टोळी इथं आणून ठेवली. घरी जाय सगळी झोपूनच आहे. उद्या चालू करायचंय. तर चला बाय बाय.
आणि इथं घेतले कपडे धुवायला आणि इथं तळ जवळच आहे मोठं, तिथं आम्ही चाललोय कपडे धुवायला आता. आणि जवळपास कुठं पाणी नाही होतं पाणी तर तिथं बंद झालंय. आणि इथं गेलो पुढं तर बघा बोरच झाड, इथं पण एकदम लाल भडक बोर झाली आणि पिकून पिकून बोरं सर्व खाली पडल्या. तर म्हणलं दोन चार खाऊन बघावात बोरं, पण ही बोर लय आंबट आहे, त्याच्यामुळं म्हणलं खोकला यायला कार नको, गारठ्याचं उगाचच राडा, दवाखान्यात पळा आणि इकडं पळा आणि तिकडं पळा. आपण आलोय म्हणलं गाव सोडून, जास्त नको खायला. आणि मुलांना पण सांगितलं नाही कुठं इथं बोरं पिकलेली आहेत म्हणून, म्हणलं इथं कोणाला सांगायलाच नको आता, उगाच सगळी पोरं पळत येते ना आणि खोकला निसती खोका खोका साऱ्या इकडं खोकत्या निसती. तर चला जाऊया आपण आता घरी. तर मी इथं करते भाजी संध्याकाळची, चूल पेटवून थोडासा उशीर झाला, बाकीचं पण काम होतं इकडं ही बाकीची इकडं इकडं बसल्यात, कोण स्वयंपाक करतंय, कोण कुठं बसलंय, कोण इकडं तिकडं, ज्या ज्या त्याच्याच कामात सगळी व्यस्त. अंधार पडायला चालू झालाय त्याच्यामुळं, आणि लाईट पण नाही काय नाही, सगळा अंधार अंधारच झालाय, लाईट नाही काय नाही इकडं घेतलेली.
भांडाची साबण, भांडाची आणाल बर का समजा भांडाची साबण, निरमा, अंगणी साबण, घसण्या.
हॅलो हा. पर डे. याचे किती नाव होते?
अंधार आहे. चला उरकून घेते माझे पटापट काम आता. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.